आज आपण आरतीचं ताट बनवणार आहोत. आरतीच्या ताटाला लटकन कसे लावायचे ते बघणार आहोत, कारण आरतीचं ताट आपल्याला बऱ्याच वेळेला लागतं आणि सुंदर असं सजवलं जातं. तर हे ताट आपण आता तयार करूया या व्हिडिओमध्ये. कोणत्याही शुभ कार्यात आपल्याला आरतीचं ताट लागतं. लग्न समारंभ असो, साखरपुडा असो, भाऊबीज, रक्षाबंधन. मी हे आरतीचं ताट माझ्या मुलीच्या लग्नासाठी बनवलेलं आहे.
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आरतीचं ताट कसं बनवायचं, कसं डेकोरेट करायचं ते बघणार आहोत. आता लग्नसराई सुरू झालेली आहे आणि बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये आपल्याला आरतीचं ताट लागतं. तर ते कसं डेकोरेटिव्ह करायचं युनिक पद्धतीनं ते आपण आज पाहणार आहोत. चला तर मग पाहूया आजचा व्हिडिओ. आज आपण आरतीचं ताट कसं सजवायचं ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला आपल्याला आरतीचं ताट लागतं, लग्न समारंभात लागतं, बेबी शॉवरच्या वेळेला लागतं, ओटी भरण वगैरे असतं तेव्हा. तर हे मी स्टीलचं ताट घेतलेलं आहे आणि याला मी फक्त ही लेस लावून घेतलेली आहे. हे मी मुलीच्या लग्नाच्या वेळी हे ताट तयार केलं होतं. याला फक्त ही लटकन असलेली लेस लावलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं लटकन असलेली लेस लावू शकता. हे फेविकॉलने किंवा फॅब्रिक गमने हे लावू शकता तुम्ही. तर हा असा फॅब्रिक ग्लू येतो, त्याने तुम्ही ती लेस लावू शकता. तर आपण आता ह्या ताटाला थोडंसं मॉडिफाय करणार आहोत. तर त्यासाठी बघूयात आपण काय साहित्य घेतलं आहे ते. तर हे आहे आजचं आरतीचं ताट करण्याचं साहित्य. हे क्राफ्टचं साहित्य माझ्याकडं बऱ्याचशा गोष्टी करून झाल्यानंतर शिल्लक राहिलेल्या सामानामध्येच मी आता हे लटकन तयार करणार आहे. तर हे आहे छोट्या मोत्याची माळ आहे, छोटी साईज आहे मण्यांची, मोत्यांची. याच्यापेक्षा थोडासा एक साईज मोठा हा मोती आहे आणि हे गोल्डन कलरचे मोती आहे आणि ही निशिगंधाची फुले आहेत. ही अशी आर्टिफिशियल फुले येतात आणि हे आहेत आर्टिफिशियल फ्लॉवर, ऑस्टरची फुलं आहेत. तर ही अशी बंचने येतात, हे पहा, ही अशी बंचने येतात, तारेसह असतात, ती फ्लेक्झिबल तार असते. तर ते मी कट करून घेतलेले आहेत आणि हा कलर त्यामध्ये आहे व्हाईट कलर. तर मी व्हाईट कलर न वापरता मी हा पर्पल कलर वापरणार आहे. हे पहा, ही अशी फुलं असतात आणि ही फ्लेक्झिबल तार असते. मी ही तार कट करून घेतलेली आहे. आणि आता आपण याचे लटकन तयार करूया. पहिल्यांदा हा मांजाचा धागा आहे, म्हणजे एक पतंगासाठी हा वापरला जातो. खूप कठीण आहे, तुम्ही तंगूस देखील घेऊ शकता. तर आता हे जे ताट आहे ना, ह्या ताटाला हे असं आपलं नेहमीचं ताट असतं नॉर्मल, तसं हे ताट होतं. त्याला हा कलर ऑलरेडी होता, मग तुम्ही कलर दिला तरी चालेल, नाही दिला तरी तिथे तुम्ही लेस लावू शकता किंवा हीच लेस थोडीशी रुंद घेऊ शकता. आणि मी आता काय केलं आहे की ह्या ताटाला कार्पेंटरकडून असे होल पाडून घेतलेले आहेत, थोड्या थोड्या अंतरावर होल पाडून घेतलेले आहेत. हे पहा, मी पलटी करून दाखवते ताट. हे पहा, हे असे ना ठिकठिकाणी मी होल करून घेतलेले आहेत, कारण आपल्याला जिथे जिथे लटकन लावायचं आहे तिथे तिथे असे होल करून घेतलेले आहेत. तर आपण आता लटकन बनवूयात. मी धागा ओवून घेतलेला आहे सुईमध्ये आणि ही जी मोत्याची माळ आहे ना, आपण हे मोती यामध्ये काढून घेऊयात. थोडेच मोती काढते मी. तर आता पहिल्यांदा इकडे गाठ मारलेला आहे मी धाग्याला आणि हा छोटा मोती ओवून घेते पहिल्यांदा. छोटा मोती ओवल्यानंतर आपण आता एक हे निशिगंधाचं फूल घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीने तुम्ही डिझाईन करू शकता. हे पहा, म्हणजे या फुलाच्या मध्ये असं हा मोती जाईल आणि आपली धाग्याची गाठ देखील दिसणार नाही आणि फूल बाहेर येणार नाही. आता याच्यानंतर आपण हे आर्टिफिशियल फूल आहे, हे फूल आपण ओवणार आहोत. तुम्हाला जसं क्राफ्टचं सामान भेटेल तसं तुम्ही करू शकता डिझाईन. हे पहा, हे मी फूल ओवलेलं आहे. आता हा थोडासा एक साईज मोठा आहे तो मोती घेते. त्याच्यानंतर कॉन्ट्रास्ट आपण हा गोल्डनचा घेऊया, गोल्डन मणी. हे पहा, गोल्डन मणी झाल्यानंतर पुन्हा एकदा हा एक साईज मोठा मोती, पुन्हा एक छोटासा मोती, कारण आपण आता याच्यावरून हे फूल घालणार आहोत निशिगंधाचं. हे पहा, हे फूल आपण घेतलेलं आहे. आणि आता हे मोती मी यामध्ये घालण्याचं कारण हेच की आपण हा मोती नसता घातला तर हा गोल्डन मोती दिसला नसता. गोल्डन मोती दिसण्यासाठी मी मध्ये दोन मोती घातलेले आहेत. हे पहा, हे आता असं छान दिसेल. तर आता आपण पुन्हा कॉन्ट्रास्टमध्ये, आता हे पांढरं फूल आहे तर आपण गोल्डन मोती लावूया. तुम्ही कलरफुल घेतलेत तरी चालतील.
आता हे झाल्यानंतर आपण एक मोठा मोती घेऊया. पुन्हा एक छोटा मोती. हे पहा, आता पुन्हा आपल्याला हे निशिगंधाचं फूल घ्यायचं आहे. हे पहा, आपलं लटकन आता असं दिसतंय. आता इथे कॉन्ट्रास्टमध्ये आपण गोल्डन मोती घालूया. हे पहा, आता एक छोटा किंवा मोठा घालू शकतो आपण, आपण छोटा घालूयात. हे पहा, हे लटकन जास्त मोठे नसतात करायचे, कारण हे ताटाच्या कडेनं असं येणार असतात. आपण ताट वेळोवेळी खाली ठेवतो, त्यामुळे हे जास्त मोठं नाही करायचं. मी एवढ्याच लेअर केलेले आहेत. आता आपण हा धागा कापून घेऊयात, किंवा आपण पहिल्यांदा ताटाच्या त्या होलमध्ये घालून घेऊयात, म्हणजे बरं पडेल. आपण आता हे ताट घेतलेलं आहे. आता या ताटाच्या एका होलमध्ये आपण हा सुई ओवून घेऊयात. हे पहा, आणि ओवून घेतल्यानंतर आपण एक कट करूया धागा. आता आपण एकच इथे गाठ मारायची आहे, त्यामुळे सिंगलच धागा घेऊयात. एक धागा बाहेर काढूया होलमधून. किंवा मग तुम्ही खालून असं हे घातला तरी चालेल. आता हे पहा, मी हा धागा इथे ओवून घेतलेला आहे होलमधून इथे. आता आपण इथे गाठ मारूया. मी ह्या लटकनच्या खालून घेते धागा. हे पहा, मी इथे गाठ मारून घेते. हे पहा, इथे आपण असं कोणाला तरी धरायला सांगायचं आणि आपण इथे गाठ मारून घेऊया. पक्की गाठ मारायची. पहा, मी पक्की गाठ मारते आणि हा धागा तुटत नाही लवकर. 4-5 गाठी मारून घेते मी. आणि आपण हा धागा दिसू नये म्हणून आपण याच्यावरती नंतर काय आयडिया करायची ते सांगते मी. आपण आता पहिल्यांदा हे अशा प्रकारचे सर्व लटकन बनवून घेऊया. हे असे होलमधून बांधून घेऊयात. हे पहा, हे लटकन असं दिसेल.
अशा प्रकारे हे छोटी साईज ठेवायची असते लटकनची. ताट मोठं आहे माझं, त्यामुळे मी एवढी साईज ठेवलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा कमी ठेवू शकता. हे पहा, आता आपण अशा प्रकारचे छोटे छोटे लटकन बनवून घेऊयात. माझे हे लटकन आता बनवून झालेले आहेत. हे पहा, आपल्याला या ताटाला 8 लटकन लागणार होते. ऑलरेडी आपण एक तयार करून लावलेला आहे आणि हे बाकीचे मी त्याच पद्धतीने तयार केलेले आहेत. तुम्ही कोणतीही डिझाईन करू शकता आणि तुम्ही ह्याच्यासाठी ओरिजिनल फुलं देखील वापरू शकता, परंतु मी आर्टिफिशियल फुलं का वापरते? आपल्याला आरतीचं ताट वारंवार उचलावं लागतं, ठेवावं लागतं किंवा ते सारखं हाताळलं जातं, त्यामुळं ती ओरिजिनल फुलं असतात ना ती कोमेजून जातात. त्यामुळं मी आर्टिफिशियल फुलं घेतलेली आहेत. तुम्ही ओरिजिनल देखील घेऊ शकता. तर आपण आता हे एक एक लटकन याला लावूयात. पहा, असं मी ओवून घेतलेला आहे धागा आणि सिंगल करणार आहे, तो कट करून घ्यायचं. आपण आता इथे गाठ मारायची आहे पक्की. पहा, अशी गाठ मारूयात आपण. मी हे ताट आता एका बाउलवरती ठेवलेलं आहे हाईट देण्यासाठी, म्हणजे आपल्याला पटपट असं गाठी मारायला बरं पडेल. तर आपण ही गाठ मारून घेऊयात. हा मोती खाली आला पाहिजे. पक्क्या गाठी मारायच्या आहेत. हे पहा, आता हे आपण दोन लावलेले आहेत. पहिलं एक लावून घेतलं होतं, आता हे लावलेलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व लटकन लावून घेऊयात.
सर्व लटकन आपण लावून घेतल्यानंतर हा धागा आपण असाच सोडूयात, कारण एकसाथ सगळे धागे आपण कापून घेणार आहोत. आपण हे गाठी मारून झाल्यानंतर जो एक्स्ट्रा धागा आहे तो अशासाठी ठेवला आहे की आपण एकदम सर्व कापणार आहोत. तर आता आपले सगळं गाठी मारून झालेले आहेत. आपण आता ते धागे सगळे कट करून घेऊयात. थोडंसं वरती शिल्लक ठेवायचा आहे धागा, कारण गाठ सुटू नये म्हणून. बाकी सगळे धागे आता कापून घेऊयात.
आपण आता काय करणार आहोत, हा जो धागा दिसतो आहे ना सगळीकडे आपण कट केलेला होल आणि धागा, तर ते कसं लपवायचं ते बघणार आहोत.
तर हे माझ्याकडे मोती आहेत, याला ना हे फॅन्सी मोती आहेत, याला होल नाही आहे. आणि माझे हात कलरफुल झालेत अक्षता बनवून. हे पहा, आपण बघू शकता इकडे एका साईडला खडा आहे आणि याला होल नाही आहे. तर आपण ना इथे आता गम लावूया. हा फॅब्रिक ग्लू आहे. तुम्ही साडीला वगैरे टिकल्या जर चिकटवायच्या असतील तर हा गम यूज करू शकता.
गम लावल्यामुळे आपला धागा तिथे फिक्स होणार असतो, ती धाग्याची गाठ सुटायची शक्यताच कमी होते, त्यामुळे आपण तो लॉक करायचा आहे गम लावून. गम लावून तुम्ही असंच सुकायला सोडून दिलं तरी चालतं, कारण तिथे काय लावायलाच पाहिजे असंही काही नाही. तुम्ही टिकल्या लावू शकता, मोती लावू शकता.
आपले हे आता मोती लावून झालेले आहेत, हे पहा छान. आपण आता हे सुकण्यासाठी ठेवून देऊया असंच. हे पहा किती सुंदर झालेलं आहे आरतीचं ताट. तुम्ही देखील अवश्य बनवा, रिअल फुलांचं देखील तुम्ही बनवू शकता. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही अवश्य कमेंटमध्ये मला सांगा. पहा, आपलं हे आरतीचं ताट आता पूर्ण झालेलं आहे. हे पहा, आपण हे मोती चिकटवले होते, फिक्स झालेले आहेत. जिथे जिथे आपले धागे दिसत होते तिथे आपण मोती चिकटवलेला आहे. हे पहा, तर आपण आता हे ताट तयार करूयात. तर हा आहे कळसाचा तांब्या. हा तांब्या देखील मी घरी सजवलेला आहे. हे पहा, याला लेस, मोत्याची माळ आणि टिकल्या ह्या चिकटवलेल्या आहेत. तुम्हाला दाखवला फॅब्रिक ग्लूने हे चिकटवलेलं आहे. आपण आता हा कळस ठेवूयात मध्ये. हळदी कुंकू, अक्षता नेहमी अखंड घ्यायचे असतात. हे आपण जे तांदूळ घेणार असतो अक्षता म्हणून ते अखंड असावेत. या अक्षतासाठी तुकडा तांदूळ अजिबात यूज करायचा नाही, तो चालतच नाही. आपण आता यामध्ये फुले ठेवूयात. मी आता ही आर्टिफिशियल फुले ठेवते, आपण रिअलमध्ये खरीच फुलं ठेवायची आहेत. हे पहा, तर आपलं आता हे आरतीचं ताट तयार आहे. तुम्ही अवश्य असं आरतीचं ताट बनवा, तुम्हाला कोणत्याही शुभकार्याला खूप उपयोगी पडेल.